वन खातं म्हटलं म्हणजे लोकांना हिरवगार जंगल पाहिजे आणि आम्ही ठरवलेलं आहे वन खात्याच्या सगळ्या जागा डोंगर दऱ्यामध्ये हिरवी झाडं लावायचीच. परंतु माननीय मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं की समृद्धी महामार्ग सुद्धा हा वन खात्याकडे तुम्ही वर्ग करा. सुदैवानं आमचे ए सी एस मिलिंद म्हैसकर त्यांच्या पत्नी ज्या म्हैसकर मॅडम आहेत त्या M S R D C आणि पी डब्ल्यूच्या त्या अतिरिक्त सचिव आहेत, मुख्य अतिरिक्त मुख्य सचिव आहेत. आणि मी विषय काढल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं लगेच तुमच्याकडे चला घेऊन टाका आणि लावा तुम्ही झाडं. म्हणजे समृद्धी महामार्गाने राज्यातले सर्व हायवेजना दुतर्फा झाडं लावण्याचं काम वन खात्याला देण्यात आलेलं आहे. आता त्याच्यामध्ये म्हणजे हिरवगार डोंगर, परंतु रस्ते पण हिरवेगार नको, रस्ते सप्तरंगी असावेत. आणि म्हणून जगातल्या विविध प्रकारच्या रंगबिरंगी असलेल्या झाडांची एक प्रकारची उधळण त्या ठिकाणी हायवेजना व्हावी अशा प्रकारचं मी नियोजन केलेलं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन वातावरण सुगंधी व्हायला पाहिजे आणि म्हणून सिंधुदुर्गामध्ये ज्या झाडाचं फार कौतुक केलं ते सुरंगीचं झाड मोठ्या प्रमाणामध्ये त्याची झाडं निर्माण करण्याची आम्ही भूमिका घेतलेली आहे. सुरंगी, बकोली, प्राजक्त आणि रुद्राक्ष या झाडांची सुद्धा लागवड होणार आहे. या चारही झाडांना प्राजक्ताचा सडा पडतो, सुरंगीचा सडा पडतो, परंतु रुद्राक्षाच्या झाडावर सुद्धा अतिशय मधमाशांचा थवा पडलेला असतो. म्हणजे नुसत्या कल्पना स्वप्नामध्ये आणून किंवा गीतामध्ये ते गात किंवा भाषणामध्ये वक्तव्य करून थांबता कामा नये, ते जीवनामध्ये वस्तुस्थितीमध्ये आपल्याला साकार करायचं आहे. आता गणपतीची जर आपण जर मूर्ती विषय काढल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं लगेच तुमच्याकडे चला घेऊन टाका आणि लावा तुम्ही झाड. म्हणजे समृद्धी महामार्गाने राज्यातले सर्व हायवेजना दुतर्फा झाडं लावण्याचं काम वन खात्याला देण्यात आलेलं आहे. आता त्याच्यामध्ये म्हणजे हिरवगार डोंगर, परंतु रस्ते पण हिरवेगार नको, रस्ते सप्तरंगी असावेत. आणि म्हणून जगातल्या विविध प्रकारच्या रंगबिरंगी असलेल्या झाडांची एक प्रकारची उधळण त्या ठिकाणी हायवेजना व्हावी अशा प्रकारचं मी नियोजन केलेलं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन वातावरण सुगंधी व्हायला पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.